आणि व्होकल फॉर लोकल हा मंत्र घेऊन देशानं पुढं जायला हवं, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमाच्या एकशे पंचवीसाव्या भागात केलं. आगामी सणासुदीच्या दिवसात स्वदेशीचा मंत्र विसरू नका. पेहराव, सजावट, उपाहार या सर्व गोष्टी स्वदेशी असाव्यात, असं आग्रही आवाहन प्रधानमंत्र्यांनी श्रोत्यांना केलं. याशिवाय शेतीपासून खेळांपर्यंत विविध विषयांवर त्यांनी श्रोत्यांशी संवाद साधला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा केली. चीनमध्ये तियानजिन इथं झालेल्या बैठकीत केलेल्या चर्चेची ध्वनिफीत प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावर दिली आहे. गेल्या वर्षी कझान इथं जिनपिंग यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतर भारत चीन संबंधांना सकारात्मक दिशा मिळाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. राज्य सरकारनं अद्याप मागण्या न मान्य न केल्यानं उद्यापासून उपोषण तीव्र करण्याची घोषणा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज केली. उद्यापासून पाणी देखील पिणार नसल्याचं त्यांनी MUMBAI च्या आझाद मैदानावर वार्ताहरांना सांगितलं. दरम्यान जरांगे यांनी केलेल्या मागण्यांसंदर्भात आज संध्याकाळी महाअधिवक्त्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. प्रसिद्ध अभिनेत्री प्रिया मराठे यांचं आज MUMBAI जवळ मीरा रोड इथं राहत्या घरी वयाच्या अडतीसाव्या वर्षी कर्करोगानं निधन झालं. मराठी रंगभूमी, दूरचित्रवाहिनी मालिका आणि मोठ्या पडद्यावरही त्यांनी काम केलं होतं. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.